आज मी तुम्हाला कांदा भजे कसे बनवायचे ते दाखवते. हे बघा, मी इथे पाच सहा कांदे घेतले आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, हे लसूण आणि जिरे ठेसून घेतले आहे, थोडी हिरवी मिरची घेतली आहे कट करून छोटी छोटी, हळद पावडर घेतली, धना पावडर, चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला मग मी तुम्हाला आता कांदे कापून दाखवते. हे बघा, मी आता कांदे कापून घेते. हा कांदा आहे ना, असा नाही कापायचा, असा आपण कट करून घेऊया. हे बघा, हे बघा, असा उभा नाही कट करायचा, आडवा कट करू. हे बघा, असं छान छान. हे बघा, असा एक एक करायचा. हे बघा, माझा कांदा कापून झालेला आहे. हे बघा, छान असा एक एक. आता मी ह्यामध्ये बेसन पीठ घालते. बेसन पीठ आपल्याला जास्त घालायचं नाही, जसं लागेल तसं घालूया आपण, थोडं थोडं. आता मी हे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठाने आपले भजे कुरकुरीत बनतात. जास्त नाही घालायचं आपल्याला, थोडंच घालायचं. आता मी ह्यामध्ये मीठ घालते, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, आणि ही कोथिंबीर. कोथिंबीर नाही घातली तरी पण चालते. हे जिरे लसूण मी ठेसून घेतलेला आणि ही हिरवी मिरची. आता आपण ह्याला भिजून घेऊया. पाणी आपल्याला थोडं थोडंच घालायचं. ह्यामध्ये आपल्याला खायचा सोडा नाही घालायचा. खायच्या सोड्याने भजे मऊ बनतात. कांदा भजे कुरकुरीतही छान लागतात. हे बघा, आपलं भिजून झालं आहे. हे बघा, असा कांदाच दिसत आहे. पीठ जास्त वापरायचं नाही. चला मग आपण आता लगेच तळून घेऊया. हे बघा, कढईमध्ये मी तेल घालते. आता आपण हे तेल गरम होऊ देऊ. हे बघा, आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण भजे बनवूया. आता आपण ह्याला पलटी करू. हे बघा कसे छान तळले आहेत.
कांदा भजे थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात खायला छान लागतात. हे बघा, आपले गरमागरम कांदा भजे तयार आहेत. हे बघा, किती छान झाले आहे, कुरकुरीतही आहे. बघा. माझ्या चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.